गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीतून काल मुंबईकडे रवाना झाले. उद्यापासून ते आझाद मैदानावर या मागण्यांसाठी उपोषण करणार असून आज मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे मार्गस्थ होत असताना त्यांच्यासोबत लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्याचं चित्र महामार्गावर दिसून येत आहे. यावेळी निर्णायक तोडगा काढण्यासाठी निर्णय भूमिका घेऊनच मनावर घेऊन जरांगे पाटील हे मुंबईला निघाल्यानं मराठा समाज बांधव देखील मोठ्या संख्येनं त्यांना पाठिंबा दर्शवताना दिसून येतोय. राज्यातील अनेक नेते मंडळी, लोकप्रतिनिधी देखील मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनास पाठिंबा व्यक्त करीत असून माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील हे आज मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी मुंबईकडे मार्गस्थ झाले. तत्पूर्वी त्यांनी पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्यानंतर माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाले आमदार अभिजित पाटील.
आबा, उद्या मनोज जरांगे पाटलांचा निर्णायक लढा आझाद मैदानावर सुरू होतो. आपण जाणार आहात का? काय भूमिका असणार?
मनोज दादा जरांगे पाटील साहेबांचा जो लढा आहे हक्काच्या आरक्षणाच्या संदर्भात, त्यासाठी अख्खा Maharashtra महासागर म्हणून मुंबईच्या दिशेने निघालाय. मी देखील एक त्यातला कार्यकर्ता म्हणून, माझ्या मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आणि माझ्या पंढरपूर तालुका असेल, माढा तालुका असेल, सर्व जिल्ह्यातील सर्वांना सोबत आज आम्ही त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालोय. मोठ्या संख्येने आपल्या भागातून खूप मोठी सहकारी आज समाज बांधव या आरक्षणाच्या लढाईत मनोज दादाला साथ देण्यासाठी मोठ्या संख्येने निघाले. आम्ही सर्वजण त्यामध्ये सामील आहोत.
आपण कायदे मंडळामध्ये आहात, सरकारला काय आव्हान कराल?
आपण जर बघितलं असेल तर आरक्षणाच्या यावर निवडून आल्यानंतर पहिला मनोज दादा जरांगे पाटील साहेबांच्या लढ्याला त्या ठिकाणी सरकारनं भूमिका घ्यावी. मी पहिल्या अधिवेशनात पहिलं भाषण मी मराठा आरक्षणावरती मनोजदादा जरांगे पाटील या लढ्यावर केलंय.
मला या निमित्तानं सरकारनं त्या ठिकाणी भूमिका समजून घेऊन गेल्या 4 महिन्यापासून मनोज दादांनी जो अल्टिमेट दिला होता 29 ऑगस्टला त्या ठिकाणी आम्ही येतोय, तर त्याच्यावरती जर योग्य वेळी योग्य तोडगा निघाला असता तर समाजाला मुंबईला किंवा आज सणासुदीचं त्या ठिकाणी जावं लागलं नसतं. आता आज देखील वेळ गेलेली नाही, तरी सरकारनं लवकरात लवकर तोडगा काढून निर्णय घेऊन त्या ठिकाणी विशेष अधिवेशन बोलवावं आणि विशेष अधिवेशनामध्ये जी चर्चा घडणं अपेक्षित आहे याच्यावरती त्या ठिकाणी घडवून आणावं.